नंदुरबार जिल्हा परिषदेची मुदत संपली. जिल्हा परिषदेची मुदत संपल्याने आजपासून प्रशासकीय राज्य सुरू होणार. जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष सह सर्व सभापतींचा कार्यकाळ संपला. नंदुरबार जिल्हा परिषद सोबतच जिल्ह्यातील सहा पंचायत समितींचा देखील कार्यकाळ संपला. जिल्हा परिषदेने कार्यकाळ संपला असल्याने जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक लवकर घ्या, लोकप्रतिनिधींची अपेक्षा. राज्यातील सहा जिल्हा परिषदांवर त्या अंतर्गत चौवेचाळीस पंचायत समितींचा कालावधी टप्प्याटप्प्याने येणाऱ्या काळात समाप्त होणार आहे. यामुळे लक्ष लागले आहे की जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकी केव्हा होता, राजकीय वर्तुळात चर्चा आहे. नंदुरबार जिल्हा परिषद व त्या अंतर्गत नंदुरबार, अक्कलकुवा, नवापूर, शहादा, तळोदा, धडगाव पंचायत समितीचा समावेश आहे.